Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील डोमगाव येथील कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी न करता बोगस शिधापत्रिकेवर स्वाक्षरी करणाऱ्या कर्मचाऱ्याला तहसीलदार घनश्याम आडसूळ यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. कर्मचाऱ्यांचे कारण जुजबी असल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. मात्र पुरवठा विभागातील कोणत्या कर्मचाऱ्यांनी शिधापत्रिका वितरित केल्या तो अद्याप निष्पन्न झाला नाही. त्यामुळे चोर सोडून संन्यासच फाशी अशी अवस्था तहसील कार्यालयामध्ये झाली असल्याची चर्चा आहे. परंडा तालुक्यातील डोमगाव येथील दीपक उमराव गायकवाड यांनी 6 फेब्रुवारी 2024 रोजी तक्रार अर्ज केला होता. डोमगाव येथील बलभीम दशरथ शेंडगे, वाल्मिकी भानुदास चव्हाण आणि मुक्ता मोहन चव्हाण यांना रमाई आवास योजनेअंतर्गत यापूर्वी घरकुलाचा लाभ देण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याच कुटुंबातील अनुक्रमे तुकाराम बलभीम शेंडगे, अशोक वाल्मिकी चव्हाण, विनोद वाल्मिकी चव्हाण, लक्ष्मण मोहन चव्हाण आणि ज्ञानेश्वर मोहन चव्हाण या 5 लाभार्थ्यांनी शासनाची फसवणूक करून खोट्या रेशन कार्ड आधारे रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ घेतला अशी तक्रार देण्यात आली आहे. तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीनुसार शिधापत्रिका आणि तहसीलदार परंडा यांच्या पत्रानुसार लाभार्थ्यांनी सादर केलेल्या शिधापत्रिका या तहसील कार्यालय परंडा यांच्या कार्यालयाकडून वितरित करण्यात आलेल्या नाहीत असे कळवले होते. यावरून तक्रारदार यांनी सादर केलेल्या पुराव्यानुसार डोमगाव येथील 5 लाभार्थ्यांनी बनावट शिधापत्रिका आधारे घरकुलाचा लाभ घेतल्याचे दिसून आले. यावर 9 मे 2024 रोजी दीपक गायकवाड यांनी बोगस शिधापत्रिका देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने तहसीलदार घनश्याम आडसूळ यांनी अव्वल कारकून PA Daware यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. दिलेल्या नोटीसमध्ये म्हटलं आहे की परंडा तालुक्यातील डोमगाव येथील कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी न करता शिधापत्रिका क्रमांक SR number 16458, 16279 आणि 16452, 16451, 16453, 16455, 16454 या नंबरच्या शिधापत्रिका वितरित केल्याचे निदर्शनास आले आहे. सदरील 7ही शिधापत्रिका धारकांचे अवलोकन केले असता सदरील शिधापत्रिकेवर अव्वल कारकून PA Daware यांची स्वाक्षरी असल्याचं दिसून येते. डावरे यांना शिधापत्रिकेवर स्वाक्षरीचे कोणतेही अधिकार नसताना त्यांनी मौजे डोमगाव येथील 7ही शिधापत्रिकेवर स्वाक्षरी करून दिल्या आहेत. स्वाक्षरीचा अधिकार नसताना डावरे यांनी अधिकाराचा गैरवापर केला असल्याने बोगस शिधापत्रिकाचा धक्कादायक बाब समोर येताच तहसीलदार घनश्याम आडसूळ यांनी अव्वल कारकून PA Daware यांना कारणे दाखवा नोटीस काढून दिली. 16 मे रोजी खुलासा करण्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारच्या नोटीस जारी झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये धास्ती पसरली आहे. परंतु पुरवठा विभागातील कोणत्याही कर्मचाऱ्यांनी शिधापत्रिका लाभार्थ्यांकडे दिल्या हा संशोधनाचा विषय बनला आहे. अव्वल कारकून डावरे यांच्याकडून स्वाक्षरीचा खुलासा घेतला जाणार आहे.
डोमगाव येथील बोगस शिधाधारकावर पुढील कारवाई काय प्रस्तावित करण्यात आली?
मोजे डोमगाव, तालुका परंडा येथील एकूण 7 शिधापत्रिकाधारक हे कुठलेही पुरावे न देता मी पुरवठामध्ये येण्याच्या अगोदर शिधापत्रिका परस्पर काढून घेतले होते. त्याच्यावर कुठले नायब तहसीलदार किंवा तहसीलदारची स्वाक्षरी न घेता आवार कारकूनची स्वाक्षरी घेऊन ती दिलेली आहे. ते त्या अनुषंगाने संबंधित आवार कारकून यांना माननीय तहसीलदार साहेब यांनी दिनांक 15/5/2024 रोजी त्यांना नोटीस देऊन खुलासा मागविला आहे. खुलासा आल्यानंतर पुढील कारवाई माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येईल.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.